5 उमेदवार म्हणाले पैसा वाटायचा आम्हाला इथं, पैसा किती वाटायचं म्हणाले? एक म्हणाले 4,000, एक म्हणाले 3,000, एक म्हणाले 2,000, एक म्हणाले 1,000, एक म्हणाले 500 आणि एकच म्हणाले, जरा बोलू नका प्लीज, कृपा करून बोलू नका. एकच उमेदवार म्हणालाय मी जनतेतला आहो, माझ्याजवळ पैसा नाही, मी अर्ध्या रात्री तुमच्या संकटाला धावणारा माणूस आहो, म्हणजे ऐकत नाही. एकीकडे उमेदवाराच्या सोबत जनता आहे आणि दुसरीकडे पैसेवाल्याच्या सोबत पैसा आहे, मात्र जनता नाही. हे गणित आहे मतदारसंघामध्ये. दस्त्यावाल्यांना विनंती करतो, दस्त्यावाल्यांना प्लीज थोडं थांबा, थोडं थांबा प्लीज, आपण थोडं कृपा करून थांबा. ड्रायव्हरवाले जनतेचं मत. या ठिकाणी मी एक छोटस उदाहरण देतो. शिवा नरंगले साहेब कसे निवडून येणार आहेत, इकडे ध्यान द्या सगळेजण, सगळेजण दस्तीवर ध्यान देऊ नका. शिवा नरंगले साहेब कसे निवडून येणार ते गणित सांगतो मी तुम्हाला. 3,01,665 मतदान आहे या ठिकाणी.
सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता राखा.
कृपा करून मनोज दादा कार्यकर्त्याला थांबवा, दस्ते वाटायचे प्लीज, शांत बसून होतो कृपा दादा, थोडं थांब. तुम्ही ऐकत असाल तर बोलतो, बोलू का? हात वर करून सांगा. तुम्ही जर बोलत असाल तर माफी मागून घरी बसतो बाबा, घरीच जातो. आता काय करू, म्हणजे ते पांढरी होऊन गेली पाया पडून पडून. जर तुम्हाला कळत नसेल तर मीच घरला जातो. या ठिकाणी गरीब उमेदवार म्हणतो माझ्या संग जनता आहे, पैसा नाही. आणि 5 पैसेवाले म्हणतात आमच्या संग पैसा आहे मात्र जनता नाही. फॉर्म भरायला पैसे वाटू वाटू माणसाने आले, फॉर्म भरायला पैसे वाटल्याशिवाय माणूस नाही. आणि शिवा नरंगलेच्या सभेला किती पैसे दिले हो तुम्हाला आज? किती दिले का पैसे? नाही का? स्वाभिमानाने ही जनता सभा ऐकायला आलेली आहे. स्वाभिमान आहे आमच्या अंगामध्ये. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला आलेली धनलक्ष्मी नाकारू नका. आलेली कोणतीच धनलक्ष्मी नाकारू नका. हात जोडून विनंती, सगळी स्वीकार करा. पैसे वाटाय माणसं नसतील तर आपले 4-2 द्या. पैसे गल्ल्या माहित नसतील तर आपल्या पोराला सांगा. घर माहित नसतील तर आपल्या पोराला सांगा, घर दाखवून द्या, याद्या बनवून द्या, पैसे घ्या. आणि 20 तारखेला.
एकदा चहा पिता की नाही सगळे? चहा सकाळी सकाळी चहा प्या बर का. चहा न पिता मतदान करू नका, आधी चहा प्या. आणि ज्या गॅस सिलेंडरवर चहा उकळलाय त्या गॅस सिलेंडरकडे एकदा खाली वाकून बघा. असं गॅस सिलेंडर कुठे असतंय? स्वयंपाकघरामध्ये. गॅस जर पेटला तर चहा होईल, गॅस जर पेटला नाही चहा बी गेला आणि जेवण बी गेलं. एकदा गॅस सिलेंडरकडे बघा, मशीनवर मतदान केंद्रात जा, तिथं 5व्या नंबरला गॅस सिलेंडरचं दिसतंय का हे बघा, आणि त्याचं बटन इतक्या जोरात दाबा की त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं म्हणलं पाहिजे हे गाव तरी कोणतं आहे, खरंच इथं काहीतरी वंचित जनता ठेवलेली आहे, वंचित म्हणून वंचित मतदान झालंय. म्हणलं पाहिजे का नाही? म्हणलं पाहिजे का नाही? सभागृहात वंचितचा आमदार गेला पाहिजे का नाही? बाळासाहेबांचं वय राजा हो 70 वर्ष ओलांडलंय. बाळासाहेब याही परिस्थितीत सर्जरी झालेली आहे, बिमार माणूस आहे, बिमार. डॉक्टरनं सांगितलंय 10 मिनिट बोलू नका. आणि तुम्ही आता तुम्हाला स्वतःला बाळासाहेब व्हावं लागल, तुम्हाला स्वतः शिवा नरंगले व्हावं लागल, आणि गॅसचं बटन तुम्हाला सगळ्याला मिळून दाबावं लागल. बरोबर आहे? बरोबर आहे. मग गॅसचं बटन दाबल्यावर आता पुढे काय काय होतंय सांगतो. माणूस आपला लहान आहे उंचीनं, कधी लक्षात घ्या, दिव्यांग माणसं आमचे कलाकार असतात. मी दिव्यांगावर काम केलं बरं का 6 वर्ष. चांगल्या चांगल्याला कळना पण त्याला लई कळतंय. दिव्यांग माणसाला त्याचं 15 तारखेला मतदान होणार आहे. एका कडकून दिव्यांग गॅसचं बटन दाबणार आहे, एका कडकून. कारण आपण तर 2 डोळे हात पाय चांगले माणसं आहेत. आता सांगितलेल्या फॉर्म्युल्याप्रमाणे डोक्यात घेऊन प्रोग्राम करा, गॅसचं बटन दाबा, उमेदवार निवडा. हा माणूस जरी लहान असेल तर एवढा कणकर आहे तुम्हाला सांगतो, कारण ते पण चळवळीतला माणूस आहे. विधानसभा गाजवल्याशिवाय राहणार नाही. विधानसभा शिवा नरंगले विधानसभेत आणि माऊली गीते लोहा कंधार तालुक्यात राहणार आहे. कुठं कुठं बस गेल नाही, कशी कशी जात नाही, तहसीलदार कसा गावात येत नाही, तलाठी वाडी तंड्यात कसा राहत नाही, लाईटवाले कुठं ऑफिसमध्ये राहतात, कोण कोण पळून जातात. बच्चू कडू सारखं अचलपूर परतवाडा चांदूर बाजार मतदारसंघातल्या सारखं उलट प्रशासन तुमच्या गावात आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. उलट प्रशासन, राशन कार्ड पारावर, उत्पन्नाचं पारावर, मतदानाची फेरफार पारावर, आधारची फेरफार पारावर, सेतू केंद्र संघ, आमदाराच्या संघ, सगळे अधिकारी टेबल लावून बसून सगळ्या ज्याला घर नाही लावायला दिलं नाव, घरकुलला पैसे मागायलेत नाही इकडे, घरकुलला पैसे मागायलेत की हिर मंजूर करायला कवा आयुष्यात माऊली गीतेला फोन केला होता? कधीच नाही, कधीच नाही हो. घरकुल सोडलं नाही, संडास बाथरूम सोडलं नाही, रोड तर खाऊनच टाकले, डांबरा सहित खाल्लं. त्याने काय काय खाल्लं मलाच कळणार आले. हे पुरं खाऊन चाले. 5 वर्षाला एकदा याने 4000 बीट करायले आणि एकदा निघून गेले की 5 वर्ष गौसना झाले, 5 वर्ष गौसना झाले. या ओबीसीत मारा लागला आमच्या मारा. 3 उमेदवार उभे आहेत आता, 3. आता एक तर आमच्या जिल्हा परिषदला निवडून दिलं होतं आम्ही गेल्या वेळेस, स्वाभिमानानं चांगला माणूस आम्ही.